नमस्कार, जी न्यूजच्या माध्यमातून आज आपण औसा तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार यांनी जगदंबा देवीची आरती केली आणि शेतकऱ्यांशी संवाद न साधला, त्याचा आढावा घेत आहोत.
चिरशांती लाभो म्हणून आपण या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात आपण श्रद्धांजलीच्या कार्यक्रमातून घेऊया. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपण जागेवर उभं टाकायचं आहे आणि 2 मिनिट आपण आपल्या आप्तजनांना, पूर्वजांना पुन्हा एकदा व्यासपीठावर विराजमान असलेल्या सर्व मान्यवरांचे शब्दसुमनाने स्वागत करतो. परत एकदा सर्व व्यासपीठासमोर बसलेल्या मान्यवरांना विनंती करतो की आपण यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया.
आता प्रास्ताविक होणार आहे. प्रास्ताविक नंतर आमदार अभिमन्यू पवार साहेब जनतेला, शेतकऱ्यांना संबोधित करतील.
यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आमचे मित्र माननीय श्री जीवनजी मनाळे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रास्ताविक करावं.
प्रास्ताविक चालू आहे, आपण बघू शकताय.
व्यक्तिमत्व असलेले आपल्या सर्वांचे नेते माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब, तसेच या कार्यक्रमासाठी
मानाचा मुजरा करतो.
Audio Jungle.
तुम्हा सर्वांचं श्रद्धास्थान आई जगदंबेच्या चरणी साष्टांग दंडवत नमन करतो.
Audio Jungle.
आज दुर्गाष्टमीच्या निमित्तानं आपण सर्वजण आईला आशीर्वाद घ्यायला आलात. दरवर्षी मीही तसा याही वर्षी आलोय. आजच्या या पवित्र दिवशी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज बऱ्याच या भागाच्या नायब तहसीलदार श्रद्धा चव्हाण, दुसरे नायब तहसीलदार मुस्तफा खोंदे, म्हणजे जिल्हा परिषदेचे उपविभागीय अभियंता दादा सूर्यवंशी, निंबाळाचे सरपंच आदरणीय बाबासाहेब देशमुख, रोहनजी जाधव, युवराज बिराजदार, शिवाजीराव बिराजदार, ज्यांनी आता मनोगत व्यक्त केलं आणि जोगवा अमर उठला आणि मागितला नाही असं कधी शक्य आहे का? अमर बिराजदार, आमचे स्नेही सतीशजी मनाळे, बालाजी मनाळे, ज्यांनी भाषणामध्ये.